रामकृष्ण हरी. श्री भगवान उवाच. म्हणून ते पुन्हा सांगू तुझ प्रती पर ऐसी श्रुती बोले जया. एरवी हे ज्ञान आपुलेच असे परी पर ऐसे वाटे जीवा. की ते भव स्वर्ग आवडती फार म्हणून विसर पडे याचा. इतरही इतर ती ज्ञाने तृणासारखीच आत्मज्ञान साच जणू अग्नी. म्हणून हे ज्ञान सर्वांपरी श्रेष्ठ ऐसे माझे मत धनंजया. जाणती जी ज्ञाने भव आणि स्वर्ग यज्ञ याग चांग वाखाणीती. द्वैतभावाशीच जयांची ओळख नेणती आणिक श्रेष्ठ काही. आगवी ती ज्ञाने मिथ्या स्वप्न व्रत होताची उदित आत्मज्ञान. वायू लहरी ते टाकी ते गिळून सर्वथा गगन जैसे अंती. ना तरी गगनी उगवता अर्क होती चंद्राधिक प्रभाहीन. किंवा जळमय जळमय होतात प्रळयांती लोपोनिया जाती नदी नद. तैसे आत्मज्ञान येता उदयास पावती लयास सर्व ज्ञाने. म्हणून हे ज्ञान पावन उत्तम जेणे मोक्षधाम हाता येई. आपुली तो मुक्ती असे अनादीच प्रत्यय प्रत्यये हे साच होय जेणे. ज्ञानी जने हाच घेऊनी प्रत्यय माथा दिला पाय संसाराच्या. मनानेच मन सारोनिया मागे झाले जे निजांगे शांतिरूप. असोनिया देही नाही देहभाव त्वरी तरी स्वयमेव ब्रह्मचिते. मिळोनी ते जाती माझ्या स्वरूपीच देहादी प्रपंच ओलांडोनी. माझ्याची पूर्णत्वे तेही परिपूर्ण नित्यपणे जाण तेही नित्य. अनंत आनंद स्वरूप साचार सत्याचा सागर जैसा मीगा. तैसेची पार्था सर्वथैव पाही मज तया नाही भिन्नपण. जेवढा मी जैसा धनंजया साच तेवढे तैसेच तेही झाले. भंगताची घट घटाकाश जैसे मिळवणी जातसे महाकाशी. किंवा मूळ ज्योती माझी ज्ञाना ज्योती मिळताची होती एकरूप. तैसी येर झाला द्वैताची संपूर्ण नुरे मी तू पण तया ठाई. देव आणि भक्त नामे जरी दोन परी अर्थ भिन्न नोहे साच. म्हणून जे मूळ म्हणून जे मूळ सृष्टीची उत्पत्ती तैही तयांप्रती नाही जन्म. सृष्टीच्या प्रारंभी जया देहाकार लागेना साचार घ्यावयासी. तया ज्ञानी भक्ता मृत्यू कैसा काय होईल प्रळय जिये वेळी. जन्मक्षयातीत म्हणून ते साच पार्था झाले मीच येडे ज्ञाने. आवडीने देवे बहु ऐशा रीती ज्ञानाची महती वाखाणिली. तेवी पार्थाही तेवी पार्थासीही आवडो हे ज्ञान. हेतू हा धरून देव बोले. तव सर्वांगीच अंकरोनी अंकुरोनी कान. पार्थ अवधान रूप झाला. आता हे सर्वज्ञाचे ऐसे निरूपण गगनही सान जयापुढे तयाचेही पार्थ करी आकलन व्यापक होऊन तेवढाच. मग प्रेम भरे म्हणे भगवंत प्रज्ञेचा तुकांत होसी पार्था. जेवढे गहन आमचे व्याख्यान तुझे अवधान तेवढे गा. म्हणून आमुची वक्तृत्वता भली आज उजवली ऐसे वाटे. तरी धनुर्धरा ऐक मी असोन तरी धनुर्धरा माफ करा एक मी असोन पारध्याकडून त्रिगुणाच्या नाना देहपाशी गुंतविला जातो कैसा ते सांगतो ऐक आता. आणि कोणे परी कैसा क्षेत्रयोगे प्रसवतो जगे तेही ऐक. घडे माझा संग प्रकृतीशी जेव्हा भूतजात तेव्हा जन्म पावे. म्हणून तियेसी क्षेत्र ऐसे नाम पार्था महद्ब्रह्म हेची हीच जाण. महत्तत्वांदिका विश्रांतीचे स्थान होयती म्हणून महद्ब्रह्म. विकारांची वाढ करी फार हीच म्हणून हिसाच महद्ब्रह्म. अर्जुना अव्यक्त वादी जे का कोणी अव्यक्त म्हणून बोलती ते सांख्यमतवादी प्रकृती म्हणून संबोधिती जाण क्षेत्रासीच. याची प्रकृतीस माया ऐसी संज्ञा दिली जाय प्राज्ञा वेदांतात. असो वाया काय विस्तारे बोलून सर्वथा अज्ञान हेची पार्था. आपले आपणा पडे विस्मरण तेची रूप जाण अज्ञानाचे. जैसे अंधाराचे दिसेना स्वरूप घेऊन या दीप पाहू आता. तैसे आत्मरूप विचारिता निके. टिके ना लटिके अज्ञान हे. स्थिरावता होय ढवळिता जाय दुग्धी जैसी गाय दुग्धी जैसी साय दुग्धाची ती. जागृती ना स्वप्न समाधी नाहीच गाढ निद्रा तीच होय जैसी. किंवा नभ वांझ वायुविण रीते तैसे अज्ञान ते जाण बापा. सांजवेळी उभा खांब की माणूस ओळखावयास येई नाही. दिसेना आकार कोणताही नीट आभास अस्पष्ट दिसे काही. तैसे ब्रह्मरूप सत्यस्वरूपात किंवा विपरीत देखेना जे. दिवस ना रात्र तीच सांजवेळ तैसेची केवळ अज्ञान हे. ब्रह्मस्वरूपाचे जेथे नाही ज्ञान विपरीत ज्ञान तेही नाही. ऐशा देश दशे लागी ऐशा दशे लागी बोलती अज्ञान राहे जे वेढून चैतन्याते. तया चैतन्यास क्षेत्रज्ञ हे नाव. अर्जुना स्वभाव ऐक त्याचा. आपुले स्वरूप नेवणून साचार अज्ञानासी थोर करावे गा. जाण क्षेत्रज्ञाचा स्वभाव हा ऐसा तुझा तुझ गुडकेशा सांगितला.
ऐशा परिक्षेत्र क्षेत्रज्ञाचा योग जाणोनी हे चांग धनुर्धरा. मायेपशी ऐसा ठेवणे संबंध स्वभाव हा सिद्ध चैतन्याचा. आपुल्या ठाईच अज्ञानासारिखे चैतन्य ते देखे नाना रूपे. जैसा कोणी रंक होऊनी भ्रमिष्ट म्हणे मी सम्राट आलो देखा. जय जय रघुवीर समर्थ.